नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा संजीवनी मित्रमंडळाच्या संयुक्त विद्यमानं उद्या शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत आणि पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते जिल्हा कृषी संजीवनी महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर फौजिया खान, संजय जाधव तर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्यासह सर्वश्री आमदार सतीश चव्हाण, विक्रम काळे, डॉक्टर राहुल पाटील, रत्नाकर गुट्टे, राजेश विटेकर आणि प्रकल्प अंमलबजावणी कक्षाचे कृषी संचालक जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, विभागीय कृषी सहसंचालक साहेब दिवेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांची उपस्थिती राहणार आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या या कृषी महोत्सवात जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपस्थित राहून येथील प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण तसेच आनंद भरोसे यांनी केलं आहे. सांगली जिल्ह्यातील विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर खुनी हल्ला करण्यात आला आहे. सत्यवृत्त प्रसिद्ध करणाऱ्या पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर हा खुनी हल्ला म्हणजे लोकशाहीवरील हल्ला आहे. अशा आरोपींवर कठोरात कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. हल्लेखोरांवर कठोर कार्यवाही करण्याच्या मागणीचं निवेदन परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याचा परभणी जिल्हा पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती आणि परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं निषेध करण्यात आला.
यावेळी परिषद प्रतिनिधी सुरेश नाईकवाडे, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, कोषाध्यक्ष मोईन अहमद खान, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती अध्यक्ष रामेश्वर शिंदे, सहसंघटक अनिल दाभाडकर, माणिक शिंदे, नजीर खान, संघपाल आडागळे, संजय बगाटे, संजय घनसावंत, बाळासाहेब घिके, रियाज कुरेशी, सय्यद इस्माईल, सुनील कोकरे, राहुल वैवाळ, तय्यब पठाण, शैलेश डहाळे आदी पत्रकार उपस्थित होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी परभणी जिल्हा परिषद परिसरात धरणे आंदोलन करण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळण्यास पात्र आहेत असा निर्णय दिला होता, परंतु राज्यात त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही, ती करण्यात यावी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी आणि एक रकमी सेवा समाप्ती लाभ देण्यात यावा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी. या आणि इतर मागण्यांसाठी राज्य अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघाच्या वतीनं परभणी जिल्हा परिषद परिसरात धरणे आंदोलन करण्यात आले. या संदर्भात संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भगवान देशमुख, जिल्हाध्यक्ष बाबाराव आवरगंड यांच्यासह अंगणवाडी ताई यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. यावेळी अंगणवाडीताई मोठ्या संख्येनं या प्रसंगी उपस्थित होत्या. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.